निफाड तालुक्यातील सारोळे थडी येथे अज्ञात व्यक्तीने टोमॅटो पिकावर तणनाशक फवारल्यानं एका तरुण शेतकऱ्यांचं लाखो रुपयाचं स्वप्न धुळीस मिळालं. सारोळे थडी येथील तरुण शेतकरी गणेश जगन्नाथ सानप यांनी धरणगाव वीर रस्त्याच्या कडेला 50 गुंठे क्षेत्रावर टोमॅटो पिकाची लागवड केली होती. पिकासाठी पत्नीचे दागदागिने गहाण ठेवून त्यांनी शेतीची मशागत आणि रोपे आणून लागवड केली. तरीही भांडवलाची अपूर्तता भेडसावत असल्यानं मित्रपरिवार आणि नातलगांकडून उसनवार पैसे घेऊन गणेश सानप यांनी मंडपसाठी तार, बांबू, सुतळी, औषधे, खते, मजुरांच्या मजुरीसाठी पैशांची जुळवाजुळव केली. कुटुंबातील सर्व लहान मोठ्या सदस्यांना घेऊन त्यानं मोठ्या कष्टानं टोमॅटो पीक बहरात आणलं होतं. अगदी एक्सपोर्ट क्वालिटीचा प्लॉट त्यानं बनवला होता. दरम्यान 3-4 तोडणी झाल्यानंतर एका तोडणीत साधारणतः 125 ते 150 कॅरेट माल काढलेला होता. घरापासून शेत काही अंतरावरच होते. रात्रीच्या सुमारास शेताकडे जाण्याचा प्रसंग येत नव्हता. याचा फायदा घेऊन काही अज्ञात व्यक्तींनी गणेश जगन्नाथ सानप यांच्या विहिरीजवळ असलेल्या 200 लिटरचा ड्रम असलेल्या ठिकाणी तणनाशक सदृश औषध घालून टोमॅटो पिकांवर फवारणी केली. त्यामुळे सर्व टोमॅटो पीक सुकून गेले. कृषी क्षेत्रातील तज्ज्ञांना बोलून प्राथमिक चाचण्या केल्या असता तणनाशक सदृश औषधांची फवारणी झाल्यानं पानगळ होऊन मोठं नुकसान झालं. डोक्यावर कर्ज असल्यानं आणि आतापर्यंत केलेला खर्चही न पेटल्यानं गणेश सानप हतबल झाला आहे. अशा प्रकारचं नैराश्य आल्यानं गणेश सानप यांनी अश्रूंना वाट देत न्याय देण्याची मागणी केली.
मी गणेश जगन्नाथ सानप, राहणार सारोळे थडी. माझं 247 गट नंबरमध्ये 1.5 एकर क्षेत्र, त्यामध्ये मी टोमॅटो लागवड केलेली. त्या टोमॅटो लागवडची एवढी भारी क्वालिटी, परंतु माझे फक्त 2-3 खोडे झालेले. अज्ञात व्यक्तींनी माझ्या टिपामध्ये काहीतरी औषध टाकून माझ्या टोमॅटो प्लॉटवर फवारणी केली. माझा पूर्णपणे प्लॉट गेलेला आहे सर. मला शासनाने न्याय द्यावा. माझे छोटे छोटे मुलं आहे. मी अक्षरशः माझ्या मित्राकडून, मित्र माझा त्याच्या कुटुंबासाठी शेंगदाणे घ्यायला चालला होता. मी त्याला बोललो, भाऊ शेंगदाणे नंतर घे, परंतु मला सुतळी घेऊन दे. खूप व्याजाचे पैसे काढलेले मी साहेब. काय सांगायला पाहिजे आता. हे पण छोटे छोटे मुलं आहे, यांची शाळेची फी भरायला सुद्धा माझ्याकडे पैसे नाही. मी टोमॅटोचे पैसे करत होतो. माझी मिसेस पण इथं आहे. अक्षरशः माझा प्लॉट एकदम म्हणजे आता सांगण्यासारखे शब्द नाही माझ्याकडं. मी काय सांगू कोणाला. माझी एवढी नुकसान करून टाकली 10 लाख रुपयाची.
पोलीस प्रशासनानं आणि महसूल विभागानं तत्काळ पंचनामा करून न्याय मिळवून द्यावा आणि नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी बाधित शेतकरी आणि सानप कुटुंबियांनी केली आहे. Disha News साठी किशोर बस्ते, कसबे सुकेणे.